हाय फ्रेंड्स, मी अदिती मोरे, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खेकड्यांच्या नांग्यांचा रसा. म्हणजे जे खेकड्यांचे दोन दात असतात ना, त्याच्यापासून हा मी रसा सर्दीसाठी आणि खोकला खूप झालेला, त्यामुळे मी काय करावं, कसं तिखट तिखट घशाला पण शेक आणि असं बरं वाटेल अशा पद्धतीने हा मी एक रेसिपी बनवली आहे घरच्या घरी. हे बघा, हे जे खेकडे तुम्ही बघितले आहेत, खेकडे तर अजिबात नाहीत, फक्त त्याचे जे नांगे आहेत ते घेतलेले आहेत आणि जे पाय असतात त्याचं बारीक मिक्सरला ज्यूस काढून घेतलेला आहे गाळून देखील, तोही तुम्ही तुम्हाला दाखवते. आणि ह्या लसूण घेतले, अद्रक 1 इंच, त्याच्यानंतर 2 कांदे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हे मी हे घेतले काळी मिरी आणि लवंग. कांदे तुम्ही बघा, सफेद कांदे घेतले तर काढा अतिशय उत्तम बनतं ते आणि पियायला अतिशय चांगलं लागतं. आता माझ्याकडे नव्हते सफेद कांदे, त्यासाठी मी हे नॉर्मल आपले जे घरी वापरतो तेच कांदे घेतलेले आहे. तर हे सगळं आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे आणि हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. बघा, खेकड्यांचं हे पाय जे स्वच्छ धुवून घेतले आहेत, हे बघा. आता हे सगळं मी बारीक वाटून घेतलेलं आहे. ह्याच्यात खोबरं वगैरे काहीच नाही आहे, जेवढं मी दाखवलं तेवढंच. कढीपत्ता, लसूण, त्याच्यानंतर दालचिनी घ्यायची आणि चक्रीफूल आणि एक वेलची घेतलेली आहे मी जरा तिखट होण्यासाठी. आणि हे बघा, जे पाय आहेत आपण त्याचं मी मिक्सरला बारीक केलेले ते स्वच्छ धुवून आणि त्याचा ज्यूस काढून घेतला आहे. तर आता कसं बनवायची ही पद्धत मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात आधी मी थोडंसंच अर्धा चमचा तेल घेतलेलं आहे. त्याच्यात मी काय काय टाकले ॲड केलेले, लसूण, दालचिनी, त्याच्यानंतर चक्रीफूल आणि वेलची, आणि त्यात जे आपण हळद घालून सगळं मिक्स करायचं. आणि वर आपल्याला जे आपण बारीक हे केलेली ना पेस्ट, ती आपण त्याच्यात ॲड करणार आहोत. आणि ते एकत्र चांगलं एकजीव करून घ्यायचं. तेलाचा जास्त वापर नाही करायचा ह्याच्यामध्ये. आणि खूप दिवसापासून व्हिडिओ बनवेन बनवेन तर बनवता आलं नाही, त्यासाठी सॉरी. जरा तब्येत पण ठीक नव्हती त्यासाठी लेट. हे लाल तिखट आणि गरम मसाला टाकला आहे मी, धनिया पावडर ॲड करायचे आणि आपला हा मालवणी मसाला 1 चमचा, जास्त पण नाही कारण की गरम मसाला आपण जरा घेतलेला आहे, लवंग त्याच्यानंतर काळी मिरी, त्याच्यामुळे तो तिखट होणारच आहे त्यामुळे. तर आता मी हे जे खेकड्यांचं जे हे करून घेतलेलं बारीक करून ते आपण ॲड करायचं ह्याच्यामध्ये.
ते एकत्र करून घेऊन त्याच्यानंतर ह्याच्यात बघा मी हे जे आता आपले नांगे आहेत ते टाकणार आहे आणि तेही एकत्र करायचं आहे. आणि मग आपल्याला पाणी ओतायचं पेलाभर. हे बघा, आणि एकदम पातळ असं हे रस्सा बनवलेला आहे मी, बघू शकता तुम्ही. खायला म्हणजे पियायला एकदम छान आणि हे चवीनुसार मीठ, पियायला अतिशय छान वाटलं, उत्तम. घशाला पण अगदी शेक भेटला. म्हणजे खेकडे आता तुम्ही बोलत हे नांगे कसे कोण देणार, तर आता माझी फ्रेंडच आहे मच्छीवाली, तिच्यामुळे भेटले मला ते. ॲक्च्युली खेकडे अजिबात नव्हते तिच्याकडे, फक्त जे पाय होते तेच होते, ते मी घेऊन आलेले आणि म्हटलं काय करावं काहीतरी वेगळं, त्यानुसार हे केलेलं आहे. आता ही बघ आपले रस्सा चांगला म्हणजे उकळी आलेली आहे या सुपाला. आणि हे गरम गरमच जरा थोडं गरम थोडं थंड असं करून आपण हे पिऊन घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही हे रेडी झालं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.